आज मी खमंग अशी वाटली डाळ दाखवते आहे तुम्हाला. आणि तुम्ही बघत असाल तर भिजलेली डाळ आहे चण्याची, आलं आहे, मिरच्या आहे, जिरं आहे आणि कढीपत्ता आहे. आपल्याला सगळ्या डाळीमध्ये घालून वाटून घ्यायचं आहे. साधारण एक बेताची वाटी चणा डाळ भिजत घातलेली रात्री 8 ते 10 तास भिजल्यावरती पाणी काढून घेऊन ती मिक्सरमध्ये आता मी घेतले. त्याच्यामध्ये सगळं साहित्य घातलं आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची, जिरं, आलं, थोडंसं आलं किसून घेतलं आहे म्हणजे ते तुकडे राहत नाहीत. आणि हे छान आपल्याला बारीक अगदी बारीक जे असतं तसं न वाटता थोडं खडबडीत असं वाटायचं आहे. तुम्ही बघू शकता तर या प्रमाणात वाटलं आहे. आणि आता आपण ही डाळ जी आहे ती कुकरला लावणार आहोत, त्याच्यामुळे ती पटकन होते, परतवताना खूप वेळ लागत नाही आणि अगदी ड्राय पण होत नाही, तर चवीलाही खूप छान लागते. आणि कुकरच्या 2 शिट्ट्या काढल्या आहेत मी. तेल घेतलं आहे कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये आता मोहरी घातली आहे. नेहमीसारखी फोडणी, पण तेल जरा जास्त लागतं डाळीला, म्हणजे ती अगदीच कोरडी नाही राहत. त्याच्यामध्ये आपण जिरं घातलं आहे, कढीपत्ता घातला आहे, हिंग घालणार आहोत आणि हळद घालणार आहोत. नेहमीची जशी फोडणी असते तशीच फोडणी करायची. इथे मी कांदा चिरून घेतला आहे बारीक अगदी, किंवा चॉपरमधनं तुम्ही काढला असला तरी चालेल. आणि तो बारीक कांदा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. हळद हिंगानंतर तुम्ही बघत असाल तर हा बारीक कांदा घातला आहे, याने खूप छान चव येते. पण नैवेद्याला जेव्हा करायचे असते तेव्हा आपण कांदा स्किप करायचा आहे. ही मी नाश्त्यासाठी म्हणून केलेली आहे आणि म्हणून मी कांदा घातला आहे. कांद्याने त्याला मऊसूतपणा जास्त येतो. आणि जेव्हा आम्ही गणपतीला वगैरे नैवेद्याला करतो त्यावेळेला आम्ही कांदा त्याच्यामध्ये घालत नाही. ह्याच्यामध्ये लसूण वगैरे काहीच घालायचं नाही आहे. ठेचा घालणार आहोत आपण, तो अगदी हिरव्या मिरचीचा, प्लेन हिरव्या मिरचीचा ठेचा आहे थोडासा. लाल तिखट पण थोडं, कारण आपण वाटताना मिरच्या घातलेल्या होत्या, त्या कितपत तिखट आहे बघून तुम्ही लाल तिखट घाला. त्याच्यानंतर किंचित साखर, कारण आपण नंतर लिंबू पण पिळणार आहोत, अगदी थोडी एक अर्धा चमचा साखर आणि मीठ असं घालून हे सगळं मिश्रण छानपैकी ढवळून घ्यायचं आहे. कांदाही तोपर्यंत जरा मऊ होतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे जे आपण कुकरमधनं काढलेलं तर ते घालायचं आहे आणि छानपैकी ही परतवायची. वाटली डाळीचं हेच एक वैशिष्ट्य आहे, करताना त्याला परतवावं लागतं खूप. दणदणून त्याला एक 5 ते 10 मिनटं वाफ आणायची की ती छान मोकळी पण होते आणि मऊसूत राहते, खूप अशी कोरडी कोरडी होत जात नाही. तुम्ही बघत असाल तर मी छान ढवळून घेतलं आहे आणि एक 3 ते 4 मिनटं दणदणून याला वाफ आणणार आहे, म्हणजे आपलं ते शिजेल. आणि तुम्ही बघत असाल की झाकण काढल्यावर पण ती छान अशी मऊसूत झालेली आहे. लिंबाचा रस थोडासा पिळला आहे त्याच्याने चव अजून खूप छान टेस्टी लागते. आणि मी तुम्हाला ढवळून दाखवते, तुम्ही बघत असाल तर कुठेही ती नंतर चिकटत नाही, मोकळी पण होते आणि घशाला अगदी असं कोरडी पण ती वाटत नाही. अशा प्रकारे आपली ही वाटली डाळ तयार आहे. कोथिंबीर वरून गार्निशिंगसाठी नारळ भरपूर तुम्ही नाश्त्याला करू शकता, प्रसादासाठी करू शकता, प्रवासात बरोबर नेऊ शकता. अशाच आपल्या रेसिपीज बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.